जय महाराष्ट्र. आज आपण जुना वॉर्ड क्रमांक 17 या ठिकाणी आहोत. मागील बरेच दिवसापासून 3 वर्ष रखडलेले रस्ते, या रस्त्यांच्या संदर्भात वेळोवेळी नगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांना आपण वेळोवेळी पत्रव्यवहाराद्वारे प्रत्यक्षात भेटून त्यांचे अभियंता स्वतः इथे आणून आणि त्यांना सर्वे करायला लावून बऱ्याच वेळा आंदोलन केल्यानंतर, बऱ्याच वेळा पत्रव्यवहार केल्यानंतर सुद्धा हे रस्ते झालेले नव्हते. पण नगरपालिका प्रशासनाच्या दारामध्ये आणि किंबहुना काल नगरपालिकेच्या मुख्याधिकारी साहेब यांच्या दालनाच्या समोर काल आंदोलन केल्यानंतर आज या ठिकाणी मागं जर आपण बघत असाल तर या ठिकाणी रस्त्याचं काम चालू झालेलं आहे. गोखले हॉस्पिटल ते रामाचा कोट आणि पुढे शनी मंदिर येथपर्यंतचा जो हा रोड आहे तो रोड, ह्या रोडचं कामाचा सुरुवात नगरपालिकेने आज सकाळी या ठिकाणाहून केलेली आहे. त्याच पद्धतीने वॉर्ड क्रमांक 17 अंतर्गत जेवढे रस्ते आहेत, म्हणजे जर तुम्ही बघितलं की या साईडला जर तुम्ही रस्ते जर बघितले पूर्ण, तर हे रस्ते पूर्ण अशा पद्धतीचे आहेत. येत्या ह्याच्यामध्ये कालच्या आंदोलनानंतर नगरपालिका मुख्याधिकारी साहेब यांच्याशी चर्चा करून आणि त्याच्यानंतर चर्चेनुसार येणाऱ्या काही दिवसामध्ये हे आश्वासन असं आहे की मुख्याधिकारी साहेब या सगळ्या रस्त्यांचा विचार करून लवकरच हे सुद्धा रस्ते पूर्ववत करतील, ही माझी अपेक्षा आहे. आजचं हे काम चालू झाल्यानंतर मी नगरपालिका प्रशासन मुख्याधिकारी साहेब यांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांनी नागरिकांशी होणारी गैरसोय, आरोग्याची काळजी घेतल्याबद्दल सुद्धा मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.